लाडकी बहीण योजना खरोखरच बंद होणार आहे का किंवा त्यामध्ये काही बदल होणार आहे? नमस्कार मित्रांनो, मी निलेश जाधव, स्वागत आहे तुमचं ग्लोबल स्टडी लेन्स या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विधिमंडळामध्ये झालेल्या बैठकीनुसार लाडकी बहीण योजना याबद्दल चर्चा झाली व या योजनेमध्ये काही बदल घडवण्यात आले आहेत. सरकारने योजना बंद केली नाही, फक्त काही महिलांना या योजनेमधून अपात्र करण्यात आलं आहे. म्हणजे इथून पुढे त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. यामध्ये कोणाला अपात्र करण्यात आलं आहे ते आपण आता पुढे पाहूया. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता म्हणजेच इन्कम टॅक्स धारक आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत. तथापि 2.5 लाख रुपयापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कामगार यासाठी पात्र ठरतील. सदर लाभार्थी महिला ज्या शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांचे दरमहा ₹1500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक व सदस्य आहेत. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे. यामध्ये ट्रॅक्टर वगळलेला आहे. या योजनेसाठी पात्र असण्याच्या अटी काय आहेत ते आपण आता पाहूयात. महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला. किमान वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल वयाची 65 वर्ष पूर्ण. लाभार्थ्याचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँकेचे खाते असावे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. व्हिडिओ आवडला असेल तर ग्लोबल स्टडी लेन्स या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.